Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. कलेक्टर ऑफिसला तीच चर्चा. चल.
उरमोडीचं पाणी पुसेसावळीसह परिसरातील गावांना सोडण्याचं श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचे संबंधित विभागाला निर्देश. खटाव तालुक्यातील पुसेसावळी व परिसरातील गावातून उरमोडी कॅनल जात असून गेली अनेक वर्ष या भागाला पाणी सोडलं जातं. मात्र यावर्षी तीव्र पाणी टंचाई असूनही या भागाला पाणी न सोडता कॅनलचं पाणी कुणी नेऊ नये म्हणून 144 कलम लावण्यात आलंय. याबाबत काही दिवसांपूर्वी येथील ग्रामस्थांनी वडूज तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. दरम्यान पुसेसावळी येथील माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे यांच्या निवासस्थानी श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे यांनी खासगी कामानिमित्त भेट दिली असता येथील ग्रामस्थांनी उदयनराजे यांना पाण्याबाबत मागणी केली. यावेळी खासदार उदयनराजे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून येथील गावांना पाणी देण्याबाबत निर्देश दिले. दुष्काळाची तीव्रता बघता पुसेसावळी जिल्हा परिषद गटामध्ये पारगाव तलाव, येळीव तलाव, शेनवडी, होळीचा गाव, म्हासुर्णे, वडगाव, चोराडे तलाव व ओढे नाले यामध्ये उरमोडी कॅनलचे पाणी सोडण्याबाबत विचारविनिमय करण्यात आला. यावर खासदार उदयनराजे भोसले यांनी लगेच होकार देऊन पुढील कारवाईचे संबंधित अधिकाऱ्यांनाही आदेश दिले. यावेळी भाजप नेते मनोजदादा घोरपडे, सातारा लोकसभा प्रमुख सुनील तात्या काटकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, टिल्लू शेठ बागवान आदींची उपस्थिती होती. दरम्यान खासदार उदयनराजे भोसले यांचा माळवे कुटुंबियांच्या वतीने सत्कार करण्यात आला. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
Hello, हां काशीद सर, हां, उद्या आहात आपण साताऱ्यात? बरं, ते उद्या उद्या काय?
पारगाव तलाव, पारगाव येळी तलाव.
तू जाणार का नाही?
येळी.
हॅलो.
आता ये लवकर, प्रश्न चाललाय पाणी सोडा कोरवाडीला.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. कलेक्टर ऑफिसला तीच चर्चा. चल.
कुठं पुढे की माणसं पंचायतीत.
चला.
पुसेसावळी.